केस वगैरे कापून घेतले, दाढी वगैरे करून.
तुला गळ्याला लावला बोलला हाताला का लावतास? अरे गळ्याला लाव ना.
फॅन्सी ड्रेस साठी आता
<laughs> तयार करायला घेतले मला. अरे दीदी गळ्याला लाव.
अरे लावलं.
इथे लावला?
तिथे पण.
इथे ना गोरान दिसतो का?
हा.
अरे तू आई
पैसे वापिस फिर बफलो आणले.
ही नाव काय ब्लूटूथ असेल बघ काहीतरी. ये भलतंच नाव आहे ते. ए बाई, थोडा
चला मित्रांनो, आता सगळं शॉपिंग चालू आहे आमचा. तिघं आलोय आम्ही. कपडे वगैरे घ्यायचे आहेत, चप्पल विप्पल बुटा वगैरे घ्यायचे आहेत.
अगर एक दिन पहनना तो आप ले सकते हो.
एक दिन.
हाँ.
दूसरा कौन सा है आप एक दिन के
आप तो बाद में बोलो ना, जो चाहिए आपको वो मिलेगा.
अच्छा, आपके दिमाग में होगा कि ये बच्चे लोग के ऊपर दो सुकड़े बच्चे, एक तगड़ा बच्चा है, तो उसके लिए कुछ ऐसा. ये देखो ना, ये नाइटी जैसा दिख रहा है.
चला भाई, तिघांना सेम घेतलंय.
डबला है क्या उधर?
नाना बघतोय तिकडे कपडे. चला भाई, शॉपिंग झालेली आहे. हेल्मेट विसरले आणि घेवाला सगळी गेली आता. चला भाई, आता शूजची शॉपिंग झालेली आहे.
वो बरोबर था साइज भाई तुम्हारे. अरे मेरा फोटो निकालो.
भाई शॉपिंग करता करता 10:30 झालेत, अख्खी गाडी भरून गेली. चल आता हातानच धरायला लागेल, पागलच काय. चला आता सोडा व पबवर आलोय. मेहंदी मेहंदी काढायला घेतली आता.
अरे ती ताणतं काय आता? काय चल, माझा वांदर एकच आहे.
अरे चल.
हे प्रॅक्टिस कर ना बघा.
अरे
या होतो मला माहिती आहे.
चला भाई, 3:30 वाजणारच आहेत आणि रेडी वगैरे झालोय आणि जेवण वगैरे घेतलंय, गाणी ऐकतोय, बसलोय. तर आता आम्ही निघतोय साखरपुड्याला. उद्या साखरपुडा आहे. तर बॅग वगैरे पॅक केलंय, सगळं पॅकिंग झालेली आहे माझी. तर आता वंश, प्राजक्ता आणि प्रतीक येत आहेत, मग आम्ही निघू. चला मित्रांनो, 3:51 आणि आपली गाडी आले. चला बाय, आता निघालोय कोलशेत मार्ग. वनशेट आमचे पुढे बसले, अक्का पैसे तेच भरणार आहेत ना.
एकच वादा वाजून दादा.
चला बाई, पहिला नाश्ता करून मग जातो आत्याकडे. 5 वाजलेत आताचे. पावसाचं वातावरण आणि काल काल पाऊस पडला आपल्या इकडे, रात्री मी झोपलेलो आणि 2-3 दिवस पहिला भिवंडी आणि बॉम्बेला पाऊस पडला.
असं वातावरण वाटतं ना पावसाळ्यात.
हा, मस्त वाटते वातावरण.
मांडव नाही भिजला पाहिजे आपला.
हा, ते ते बघा, तिथे मांडव घालायला घेतलाय. दही कचोरी. चला बाई, खात खात आलो आम्ही. अक्षदा.
शेंडे आहे, शेंडे आहे.
काय करते काम? मदत करू का? हम्म? ओ बाई.
इंडियामध्ये फर्स्ट आहे ना आपटा आपटीला.
ओ हो.
लाईट लाव ना बाबू.
मेहंदी काढायला घेतली आता. किती वाजता बसलेले?
मी 1:30ला, 2 वाजता बसलो का 1:30ला दादा? 2 वाजता आम्ही बसलोय.
जेवली नाही?
नाही.
जा आता बनव, चल पटापट खावाला. एडिट करतो तिथपर्यंत. प्राजक्ता पण बसली मेहंदी काढायला.
मी येतो, बनवायला ते बनवतो.
येते का? पाऊस आला, पाऊस पडतोय बाहेर. आणि कुक बघूया काय करतायत. कुक, काय चाललं भाई?
पास्ता.
ये पास्ता मसाला.
तीन वा.
ये पास्ताचा मसाला आहे.
आता चहा बनवते.
ये आपण पॅकेट.
पास्ताच रे. पाऊस वाढला बाई. उद्या उद्या काय होईल काय माहिती. पाऊस वाढला, ऊन पाऊस. पोरं खेळतात मस्त. बघा पाऊस. तू जवीला नाही वाटते भाई ना, कवरा येते बाई. चहा रेडी आहे, मॅगी रेडी आहे, चिकन नगेट्स तळायला घेतले आता. शेफ अक्षय पाटील. चला बाई, बसतो आता. चला बाई, दादूस पण बसलाय मस्त आणि पास्ता खाला. आता परत आलेत आमच्यात. चला बाई, काम चालू आहेत. पुढे भरायला घेतलेत, एवढेच भरलेत अजून. बाई, वादळ हवा बघा, वादळ चालू झाले. हे बघा बाई सगळा. आणि आमची कामं चालू आहेत इकडे. आणि हिच्या पायाची मेहंदी चालू.
आमची वाट लागली असती, जाऊन फायदा नसतो झाला.
चला बाई, ही ऑर्डर केलेला मोमोज, पेरी पेरी मोमोज आणि हे आता फ्राय करतो. चलो चलो बाय. चला बाय, फायनली 9, सॉरी 8, किती वाजायला आलेत? 9. मग तेच मी विचार करतोय, टायमिंग काय आहे तिकडे बघ आणि इथे काय आहे. आणि आता ही खाते मोमोज, सकाळपासून जेवली नव्हती बिचारी. भाऊ आपले झाडू मारतायत, स्वप्नाली आले आता. मोमोज खा रे. चला बाई, 9:30 झालेत आणि जस्ट एडिटिंग ऑलमोस्ट संपायला आले, तर आता रेंडर करतो फटाफट. चला मित्रांनो, पल्लवीचे सगळे फ्रेंड आलेत, म्हणजे गर्ल, आणि आता मम्मी हे लोक पण आलेत, सगळे निघालेत. हळूहळू येतील तीन चार, म्हणजे तीन चार वाहन, रिक्षा बिक्षा. चला, आम्ही चाललोय घ्यायला. फॉर्च्युनर नाही, ओलाची रिक्षा आणि कार वगैरे जे काय केलं असेल ते. तीन चार जण वेगळे वेगळे, पप्पा, नानी, नाना. हां, पप्पाने आता फोन केलेला, बोलला की बॅगा धरायला या. आम्ही बॅगा कुली आहो आम्ही.
म्हणजे आपण कुली आहो का? कुली आहो.
स्टेशनवर चाललोय आता.
कुली आले.
म्हात्रे खानदानचे कुली.
काय?
चला बाई, आले पप्पा. ओ कोबा कट. तोंडाला काय लावलेला? काय? चला.
हे घे, हा मुवमेंट पाहिजे.
एक पाणी पिवाला, एक जेवाला. चला बाई, पनीरची भाजी बनवली खायला. ए लुके, ए लुके, ए लुके आलेले आहेत सर्व. जेवायला बसले का? करवले.
सगळ्यांनी काढले, सगळ्यांनी काढले हातावर. थांब, थांब.
Okay okay.
आपके आ जाने से, आपके आ जाने.
काय हे बघ भाई, मुर्ग मुस्लिम ऑर्डर केले 1300 का. याच्यानं आमची मीरा रोडला अख्खी पोरं जेवतील 1300 मध्ये.
अरे पण त्याच्यानं ऑर्डर मी काय केले तेच नाही समज ना.
<laughs> आता येईल तेव्हा समजेल.
शॉर्ट.
41 मिनिट दाखवते, कसं समजेल यार आपण? कुठला ॲप आहे?
स्विगी.
कसं समजेल बे, मी वापरत पण नाही. एवढं ना आमची सगळी पोरं जेवतील बाई. बाहेर सगळा गँग आहे पूर्ण इकडले.
हा, नक्की या.
प्रतीक बघा. आला रे झगडेवाला, झगडेवाला. आमचा शरद. ओ लेट कमर्स, लेट कमर्स. प्रमुख पाहुणे. <laughs> आता मम्मीचं चालू आहे.
मी काढणार आहे.
प्राजक्ता.
मी काढणार आहे.
तू काढणारच?
पहिला इथून चालू करणार तोंडावर.
तोंडावरून चालू करणार. चला बाई, ऑर्डर घ्यायला आलोय आता. 1351 रुपयाचा लॉस झालेला आहे एवढूसा. आमची पोरं जेवली असती सगळी. खावायला लागली. त्रण
उलटा.
कशी बुक्कड सारखी बसली न बघा. आई बघ गेली प्राची. आई सगळे
भाजी भाजी पनीर बोले.
चाईचा हात धुवून आयलू बाहेर. हे बघ काय पोरींचू काय केलं हे बेकार. आणि पनीरची भाजी केली ना तुम्हाला पोरीना. आमचे मुर्ग मुस्लिम वगैरे आईला किती जाय माहित आहे?
और हम काय भाजी.
मुर्ग मुस्लिम किती जाय माहित आहे का? पूरा घर चला जाएगा. 1351 रुपयाचा मुर्ग मुस्लिम आहे. खाऊ नको, खाऊ नको.
आम्हाला भूक लागली.
काय लवंच?
ए तरी वाट वाढवता वाडा.
चल तशी हो. पनीरचे आणो. कोण कोण खाईल?
पनीरची चालेल मग कंची पण चालेल.
बघा, हिनी कॅमेरा समोर बोलले, हिला चिकन नाही दिवाचं.
चालेल.
ही गेल्या व्हिडिओ मध्ये पण तुम्हाला खाताना दिसले, या व्हिडिओ मध्ये पण खातानाच दिसेल. जा सेजल, पनीर घेऊन ये.
नको पनीरचं. माझी उद्या
तुम्हाला खा, तुम्ही खाऊ शकता काय पण, तुमचंच हालत आहे. हालत नाही, साखरपुडा.
ए,
ये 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 तेजू, सेजल पुढे हो.
एक पीस नको.
आई, तेजूला कला दिला?
मग काय एक पीस दोघं नाही. हे काय विनीत, माझं डोकं खाऊ नको, पहिलाच मी सांगते.
मी चिकन खातो.
डोकं नाही खाता. आ, डोकं नाही खात, चिकन खातो.
ए, शेजल,
विनीत, विनीत.
अजून एक पीस टाक.
ए नाही.
अरे, मी आहे, मी आहे.
अरे सिंगल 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 सगळं.
अरे तिला.
अरे मग तिला एक, हिला एक ना भाई.
कोण आहे कोण?
ये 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 बाजूला मम्मीला येऊ दे. या ये, आम्हाला बघ कवर भेटले आणि एक एक पीस.
ए, इकडं ग्रेव्ही साठी हाव, आम्ही दोघी एका ताटात बसलो.
मग दोन पीस भेटले ना तुम्हाला?
घे डबा चटव.
थोडी ग्रेव्ही दे ना.
नाही आहे.
जेवण घेतले, आता 12 वाजले, 12:03 झालेत आणि असं वाटते पाऊस पडतोय, वाटते नाही, पडतोय खूप जोरात. खूप जोरात पाऊस पडतोय बाई. चला बाई, आता सगळं सामान घेऊन चाललोय, मांडवाचं काम चालू आहे आणि पाऊस पण पडतोय. चला बाई, असं काय मांडव आहे. चला बाई, आलो आता. तर आता झोपू जाऊन. आजसाठी एवढंच. व्हिडिओ आवडले असेल नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय बाय. जय हिंद, जय आगरी कोळी, जय महाराष्ट्र.